स्वप्न नाव घेते.
आता तू नाव घे. श्रीकृष्ण म्हणतो राधेला, नाच राधे नाच आपण उडवूया रंग, मी झाले सतीशरावांच्या संसारात दंग.
पुढे का
आणि ही खंत सगळ्या आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या मनात होती आणि गेली 2 वर्षे या मंदिराच्या नियोजित वास्तुसंदर्भात चर्चा होऊन सर्व सकारात्मक होऊन आज आपण ह्या वास्तूच्या पहिल्या जीर्णोद्धाराच्या पावतीच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आपण सर्वजण हजर आहोत.
गोपाल कृष्ण महाराज की.
जय. देणगी येत आहेत. दुसरी पावती या ठिकाणी आली आहे ती कैलासवासी श्रीमती सिंधू वसंत सावंत यांच्या स्मरणार्थ, कैलासवासी श्रीमती सिंधू वसंत सावंत यांच्या स्मरणार्थ सौ अनिता अनिल करंजे यांच्याकडून 15,555ची दुसरी पावती आली आहे. मंडळातर्फे आम्ही ही टी शर्ट छपाई केली आहे आणि पहिला टी शर्ट जे अनिल करंजे साहेब मंडळाचे अध्यक्ष आहेत यांना देतील.
मित्रांनो, आजपर्यंत या मंदिरातील उत्सव तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहत आला आहात. आता एका वेगळ्या पर्वाला आपण सुरुवात करत आहोत. एक वेगळी नांदी आज आपण रचत आहोत. निमित्त आहे संकष्टीचं आणि या संकष्टीच्या निमित्ताने आम्ही मंदिर जीर्णोद्धाराचा एक संकल्प हाती घेतलेला आहे. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने आणि ग्रामस्थांच्या मदतीने या सर्व हे जे कार्य आहे ते निर्विघ्नपणे पार पडेल यासाठी आज आपण आलो आहोत या मंदिरात. आज आहे संकष्टी आणि या संकष्टीच्या निमित्ताने आपण मंदिरात या जीर्णोद्धार सोहळ्याचा उद्घाटन समारंभ करणार आहोत. मित्रांनो, काही वर्षापूर्वी अगदी छोट्या स्वरूपात सुरू झालेला हा सोहळा आज एक मोठं रूप घेत आहे. मोठं रूप म्हणजे अक्षरशः एका एका घरातले 30-30, 35-30, 35-35 जण, 25 जण, 15 जण असे या उत्सवासाठी फॅमिली मेंबर घेऊन येतात, मित्रमंडळी येतात आणि हे कुठेतरी तुमच्यापर्यंत आपण पोचवत असतो. आता झालं काय की मंदिराची जी जागा आहे ती कमी पडत आहे आणि मंदिराच्या आपल्या गावातील, आपल्या वाड्यातील सगळ्या सभासदांचा असा संकल्प होता की हे मंदिर आपण जीर्णोद्धार करण्याचं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या मंदिर जीर्णोद्धाराचं फ्लेक्स अनावरण, त्याच्यानंतर बुक म्हणजे पावती पुस्तक आहे त्याचं अनावरण आणि या मंदिरातील दरवर्षी अष्टमीसाठी टी शर्ट छापले जातात, या टी शर्टाचंही अनावरण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर डायरेक्ट भेटणार आहोत आपण संध्याकाळी. या संध्याकाळी इकडे संकष्टी पूजन केलं जातं. या संकष्टी पूजनातील काही क्षण तुमच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहोत. आणि सगळे इकडे मान्यवर ग्रामस्थ आणि आपल्या या वाड्यातील सभासद जमलेले आहेत. एकंदरीत हा कार्यक्रम आहे आव्हानाचा आणि सर्वप्रथम दीपप्रज्वलन होऊन या कार्यक्रमाची सुरुवात केली जाईल. आपले मान्यवर ग्रामस्थ आणि आपल्या वाड्यातील सभासद.
त्या नारळाचं पूजन करतील.
सगळ्यांचं स्वागत करून या कार्यक्रमाची आपल्या अध्यक्षांच्या हस्ते पूजा करून आपण आता या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत.
आणि हा जो बेत आम्ही योजला आहे तर त्याची सुरुवात या ठिकाणी आमचे मंडळाचे अध्यक्ष धडाडीचे टाळ्या वाजवायच्या आहेत आणि या कार्यक्रमाला सुरुवात चांगल्या प्रकारे होईल अशी सदिच्छा प्रकट करायची आहे. त्याचप्रमाणे मुरलीधर कोळंबकर दक्षिणवाडा अध्यक्ष, अनंतारी उत्तरवाडा अध्यक्ष आणि मधलावाडा सदस्य बाबूपुरी यांनी यायचं आहे आणि दीपप्रज्वलन करायचं आहे. दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम होतोय. धन्यवाद. या ठिकाणी आपण प्रत्येक वाड्याला आम्ही निमंत्रित केलं होतं, तर त्या निमंत्रणाचा आमंत्रणाचा आपण स्वीकार करून या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, तर त्याबद्दल आम्ही सर्व पिरावाडीतील ग्रामस्थांचं, सर्व मंडळांचे आभारी आहोत.
आजची वाडीचो अधिकारी रामेश्वर महाराज तुका आपल्या तुझ्या नावान हे नारळ ठेवलेलो.
होय महाराज.
पुढे ही वास्तू आपली जुनवली ती पुरी करूच्यासाठी तुझ्या नारळ ठेवलेलो. पुढे आज त्यासाठी जी काय लेकरा झटत त्या मागे आज जी लेकरा कामं करतं त्या कामापाठी तू आजपर्यंत तुझं सहकार्य होया. हा तो ज्या ज्या ठिकाणी जाते त्या ठिकाणी त्याका काही कमी पडता नाही. पुढे ही वास्तू आपली उर्वरित येऊन त्यांची आपली ज्या लेकरांची इच्छा ती परिपूर्ण करून आजपर्यंत त्या लेकरांका एकोप्यान ठेवलं तसंच ह्याच्या पुढे ठेव. तुझो आजपर्यंत जसो कार्यक्रम करून घेतला तुझी वास्तू ही परिपूर्ण करून त्या लेकरांची इच्छा ती परिपूर्ण करणे आपली सेवा चाकरी करून घे महाराजा. तू आज <clears throat> गावचो चवाटो महाराजा, तुका हे नारळ ठेवलेलो कसल्या प्रकारचे आड अडचण आसा, कोणी काय करणे कर्तबकारी काय केल्ली आसा वास्तू आज हे तो वास्तुपुरुष महाराजा, तू आज वास्तुपुरुष हे तांकां सामील हो कोई ह्या क्षेत्राचो क्षेत्रपाळ तू सुद्धा आज तांकां सामील होऊन जी लेकरां त्या वास्तूसाठी झटत त्या ठिकाणी तांकां हातभार लावन तूं आज तांकां सशक्त मजबूती दिवन ज्या ज्या ठिकाणी जाती त्या त्या ठिकाणी कसल्या प्रकारची कमतरता न पडता जी वास्तू आपली चांगल्या पद्धतीत त्यांच्या मनासारखी आजपर्यंत त्यांचे हेतू होत ते परिपूर्ण करून आपली सेवा चाकरी करून घे महाराजा.
होय महाराज.
तू आज गोपालकृष्ण महाराजा तुझी आज वास्तू मारणीच्या ह्याच्यात आपले त्यांच्याने आपले हे घेतलेला हा. पुढे जी लेकरं आपली त्यासाठी झटत त्या लेकरांका सगळ्यांका हातापायाखाली सांभाळून तू आजपर्यंत तुझो कार्यक्रम करून घेतला तसो ह्याच्या पुढे घेऊन जी लेकरं ज्या ज्या ज्यासाठी जातील त्या त्या ठिकाणी त्यांनी कसल्या प्रकारची कमतरता न पडता वास्तू आपली चांगल्या परिस्थिती आपली चांगली वास्तू आपली तू उभारून तुझा आपलं मंदिर चांगलं होऊन तुझो कार्यक्रम ह्याच्या पुढे चांगलं होऊन त्या लेकरांका एकोप्यान ठेवलं ह्याच्या पुढे ठेव. सशक्त ज्या ज्या धंदो उद्योगा करते त्या त्या ठिकाणी त्यांना भरभर देऊन तुझी सेवा चाकरी चांगल्या प्रकारे करून घे.
आणि ही खंत सगळ्या आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या मनात होती आणि गेली 2 वर्षे या मंदिराच्या नियोजित वास्तुसंदर्भात चर्चा होऊन सर्व सकारात्मक होऊन आज आपण ह्या वास्तूच्या पहिल्या जीर्णोद्धाराच्या पावतीच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आपण सर्वजण हजर आहोत. काही दाते 2 वर्षापासूनच आमच्या मागे होते, कधी घालताय कधी बांधताय, आणि आजपासून आम्ही त्याची सुरुवात करतोय.
पहिलं टी शर्ट जे आहे ते मंडळाचे अध्यक्ष यांना ते देतील आणि टी शर्टचं अनावरण करतील. असं दाखवू पहिला टी शर्ट दोन्ही साईडने. यावर्षीसाठी ही टी शर्ट छपाई केली आहे आणि पहिला टी शर्ट जे अनिल करंजे साहेब मंडळाचे अध्यक्ष आहेत यांना देतील. आणि हे टी शर्ट ते मंडळाचे अध्यक्ष अनिल करंजे साहेब यांना देतील.
गोपाल कृष्ण महाराज की.
जय. आणि आमच्या मंडळाचे सचिव
अनंत कुबल आहेत आपल्या मंडळाचे सचिव, त्यांनी ही 55,555ची पहिली पावती दिली आहे आणि पहिल्या पावतीनं या पावती बुकाचं आता उद्घाटन.
वैभव हे करणार आहेत, पावती फाडणार आहेत आणि ज्यांच्या हस्ते जी देणगी आहे ती तुम्हाला सांगतो. तर आपल्याच मंडळाचे माजी अध्यक्ष श्री अनंत रामचंद्र कुबल यांच्याकडून या जीर्णोद्धारासाठी 55,555 रुपयाची पहिली देणगी आली आहे. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. पहिली पावती या ठिकाणी यांच्या स्मरणार्थ कैलासवासी श्रीमती सिंधू वसंत सावंत यांच्या स्मरणार्थ सौ अनिता अनिल करंजे यांच्याकडून 15,555ची दुसरी पावती आली आहे. मंडळातर्फे आम्ही आभारी आहोत सर्व या ठिकाणी देणगीदारांचं. दुसरी पावती श्रीमती सिंधू वसंत सावंत यांच्या स्मरणार्थ सौ अनिता अनिल करंजे यांच्याकडून 15,555. या ठिकाणी हा पहिला जो चेक आहे तो कृपया मंडळाच्या
चला, सकाळच्या सत्रातील आपला छोटासा कार्यक्रम पार पडला. आम्ही हे टी शर्ट घेतले माझ्यासाठी, प्रियंकासाठी, मयूर आणि शौर्यासाठी. आपल्या मंडळातर्फे दरवर्षी छापली जातात. आणि आता आपण भेटणार आहोत संध्याकाळी संकष्टी पूजनासाठी याच मंदिरात. तर मित्रांनो, सकाळचा तुम्ही आपला छोटासा संकल्पनेचा कार्यक्रम बघितलात. आत्ता मी आलो आहे आपल्या मंदिरात, जिकडे संकष्टीचं पूजन केलं जातं. वर्षातनं एकदा आमच्या गावात 3 ठिकाणी संकष्टी पूजन केलं जातं. आणि इकडे ज्यांची चिठ्ठी येते, ज्यांच्या अष्टमीचा अग्रपूजेचा मान असतो, त्यांनी संकष्टी पूजनाचा कार्यक्रम त्यांच्या फॅमिलीने करायचा असतो. आज मी आलो आहे आता पुन्हा संध्याकाळी रात्री आपल्या मंदिरात, जिथे अष्टमीचा कार्यक्रम होतो. आणि या वर्षीची जी चिठ्ठी आहे, जे अग्रपूजेचा मान आहे, तो आपल्या मंदिराच्या बाजूलाच घाऱ्यांचं घर आहे आणि त्या घाऱ्यांच्या फॅमिलीमध्ये ही चिठ्ठी आलेली आहे त्यांच्या नावाने आणि ते अग्रपूजेचा मान त्यांनाही मिळवला आहे. आणि आता संकष्टी पूजनाचा त्यांच्या फॅमिलीचा पहिला मान आणि त्याच्यानंतर इकडे बाकीचे जे सभासद आहेत, आजूबाजूच्या आपल्या वाडीतील ग्रामस्थ आहेत, त्यांचं पूजन होणार आहे. आता आपण जाऊया आणि तिकडे पूजन पाहूया थोडंसं.
तत्र
आता घाऱ्या फॅमिलीची जवळपास पूजा होत आली आहे, फक्त आता नाना राहिले. आणि आता सगळे जे आहे ते आपल्या वाड्यातील सभासद आणि गावातील ग्रामस्थ हे आपल्या संकष्टीची पूजा करतील आणि त्याच्यानंतर आरती होऊन हा कार्यक्रम इथे संपन्न होईल.
त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, नमः श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. हातात पाणी धरून ठेवा. एवं गुण विशेषण विशेषतां शुभ पुण्य तुमचं नाव मम म्हणतो यजमानस्य सकुटुंबानां सपरिवाराणां
आणि हे घाऱ्यांच्या फॅमिलीकडनं आलेले आपल्या संकष्टीसाठी मोदक.
आयुष्यमान
आयुष्यमान भव.
पाणी आचम्य आचम्य केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. आपणाला एकदा पाणी खाली. ओम गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः. मान्य करून घेत असताना प्रत्येकाकडून आलेल्या ब्राह्मणाकडून कळत न कळत जर काय चूक अपराध झाला असेल तर क्षमा करा. तसेच प्रत्येकजण जो काही उद्योगधंदा व्यवसाय नोकरी करत असतील त्यात त्यांना यश द्या. घरातील लहान लेकरं बाळ जे आता विद्याभ्यास करत असतील त्यात त्यांना यश द्या. कोणाची वाईट नजर करणी करतूत असेल तर त्यापासून त्यांचा आधार व अंगाली रक्षण करा. आकाशात त्यांना धावून या आणि यापुढे सुद्धा अशी सेवा चाकरी करून घेऊन या समस्त वाडीतील कुटुंबियांना सुखी ठेवा.
गोविंदा.
हे झालं.
आता सगळ्यांच्या पूजा झालेल्या आहेत, गारणंही झालं आणि आता आरती होऊन या संकष्टी पूजनाच्या कार्यक्रमाची सांगता होईल. आणि प्रत्येकजण जे ज्यांनी ज्यांनी उपवास केलेले आहेत दिवसभर या संकष्टीच्या निमित्ताने ते सोडण्यासाठी आपापल्या घरी जातात. नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, गायचं स्वप्न नाव घेते.
आता तू नाव घे.
श्रीकृष्ण म्हणतो राधेला, नाच राधे नाच आपण उडवूया रंग. मी झाले सतीशरावांच्या संसारात दंग.
पुढे जा.
त्याला गाठी मारून ठेवणार.
काही सांग सोमता.
हा, हे काय का सिद्धी पटकन
गणपतीच्या मूर्तीवर दुर्वा वाहते वाकून, देवानंदरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
चांगलं. ए देवा देवा देवा.
अरे पिशवी झाली.
आता आरती पेटवली आणि आता आरती होईल.
आता सतीश इकडे मोदक वाटतोय, हे देवानंदकडचे आणि हे याचे, हे आमच्याकडचे आणि होय हे आणि हे आमच्याकडचे मोदक, हे देवाकडचे मोदक.
हे माझ्याकडचे नाही, हे ह्याचे परागाकडचे.
आणि सगळे आता आपापल्या घरी उपवास सोडायला चालले आहेत. आणि काय दा हे त्यांका दे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या आपल्या मंदिर जीर्णोद्धाराचा संकल्प तसेच संकष्टी पूजन बघितले. येणारा उत्सव हा आमचा खूप मोठा उत्सव समजला जातो आणि तो उत्सव म्हणजे गोकुळाष्टमीचा, त्याचे व्हिडिओही येणार आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन कार्यक्रम पाहिले, सकाळच्या सत्रातला आणि आजच्या संध्याकाळच्या सत्रातला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं. तर आत्ता तिकडचं पूजन झालं, आरती झाली आणि आता आम्ही आलो मोठ्या घरात, जिकडेही संकष्टीचं पूजन केलं जातं.
हातात पाणी घ्या, याच्यातलं नैवेद्याच्या भोवती दोन वेळा फिरवायचं. नैवेद्यं गृह्यतां देव भक्तिं मेजलां पुरे यत्र देहे पसरपरान्वितं शर्कराखण्डखाद्यानि श्रीसुरांच आहारमक्षभोज्यं च नैवेद्यं प्रतिकृतां सिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे सुमधुर मोदक खाद्य नैवेद्यं निवेदयामि. अनन्तोपसरमसे नमः. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यार्थे पानीयं समर्पयामि. पुनः प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. हातामनाने दोन वेळा पाणी सोडायचं. उत्तरापोषण समर्पयामि, प्रक्षालनं समर्पयामि, प्रक्षालनं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि. करोद्वर्धनार्थे सपुष्प चंदनं समर्पयामि. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. अनेन नैवेद्य समर्पणेन भगवान सिद्धिविनायक महागणपती देवता प्रियंतां. नमस्कार करा. यादव सकजमृतस्वजनमे सुफलावतिर्वै जन्म जन्मनि फलेन कृतौ सर्वदैवतं यतरा तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः. बघा तुम्ही असे सिद्धिविनायक गणपती गजानन महाराजा समस्त असल्यास कुबल मुलाबाळ मित्रसुंदर आणखीन असल्यास कुटुंब मंडळी अनन्य भावाने शरण येऊन धर्मशास्त्राने यथाक्रम ब्राह्मणाच्या सहाय्याने आजच्या दिवशी जे काही श्रावण महिन्यातले जे काही संकष्टी महापर्वणी यानिमित्त ध्यान आवाहन षोडशोपचार पूजा करून जे काही यथाविधी यथामती तुमची सेवा चाकरी केली पावन करून घ्या. केल्या सेवेचं शुभेच्छेचं पुण्यफळ लेकरांना प्राप्त करून द्या. असलेल्या घरमतीचा लेकरांचा मुलगा सांभाळ करा. विद्याभ्यास व्यवसाय उद्योगाच्या ठिकाणी कृपादृष्टी ठेवा. फुलफळ मनासारखं मिळवून द्या. मनोकामना पूर्ण करा. ज्या अर्थाने हेतूने सेवा चाकरी केली त्या सेवेचं शुभ पुण्यफळ त्या लेकरांना प्राप्त करून देऊन मनोकामना पूर्ण करा. असणारा.
मोरया.